मित्रांनो नमस्कार. edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा दिनविशेष अठराशे एकोणसत्तर मोहनदास करमचंद गांधी उर्फ महात्मा गांधीजी यांचा पोरबंदर, गुजरात या ठिकाणी जन्म झाला. एकोणीसशे नऊ रम रमाबाई रानडे यांनी पुणे सेवा सदन सोसायटीची स्थापना केली. एकोणीसशे पंचवीस जॉन लोगी बियर्ड यांनी पहिल्या दूरदर्शन संचाचे प्रात्यक्षिक दाखवले. एकोणीसशे एकोणसत्तर महात्मा गांधीजींच्या जन्मशताब्दीचे औचित्य साधून त्यांची प्रतिमा व सही असलेल्या दोन, पाच, दहा व शंभर रुपयांच्या नोटा रिझर्व्ह बँकेने जारी केल्या. एकोणीसशे चार भारतरत्न लाल बहादूर शास्त्री यांचा मुघलसराई, उत्तर प्रदेश येथे जन्म झाला. एकोणीसशे सहा चित्रकार राजा रवी वर्मा यांचं निधन. एकोणीसशे सदुसष्ट थरगुड मार्शल हे अमेरिकन सर्वोच्च न्यायालयाचे पहिले कृष्णवर्णीय न्यायाधीश बनले. एकोणीसशे पंचावन्न पेरांबूर येथे इंटिग्रल कोच फॅक्टरी सुरू झाली. अठराशे एक्क्याण्णव पद्मश्री विजेते शिल्पकार विनायक पांडुरंग करमरकर यांचा जन्म. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.